नमस्कार, आज 21 जुलै आणि आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील पावसाच्या ताज्या घडामोडी. भारतीय हवामान खात्याच्या नव्या अंदाजानुसार आजचा दिवस पावसाच्या बाबतीत खास आहे. चला थोडक्यात जाणून घेऊया गेल्या 24 तासांतील पावसाची स्थिती. गेल्या 24 तासात महाराष्ट्रात पावसाने काही ठिकाणी जोरदार हजेरी लावली, तर काही भागांत हलक्या सरींनी गारवा निर्माण केला. कोकणात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जोरदार पाऊस कोसळला, ज्यामुळे काही ठिकाणी पाणी साचलं. पुणे आणि सातारा येथील घाटमाथ्यावरही जोरदार पावसाने वातावरण ओलं केलं. कोल्हापूर आणि सांगलीत मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, तर विदर्भात नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूरला हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळाला. मराठवाड्यातील काही भागांत हलक्या सरी बरसल्या. मुंबईत मात्र काल पावसाने थोडी विश्रांती घेतली आणि ढगाळ वातावरणामुळे उकाडा जाणवला. महाराष्ट्रात पावसाला चालना देणारी हवामान प्रणाली सध्या सक्रिय आहे. अरबी समुद्र आणि दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीजवळ स्थिर असलेला कमी दाबाचा पट्टा पावसाला पोषक वातावरण तयार करत आहे. हा कमी दाबाचा पट्टा मान्सूनच्या सक्रिय टप्प्याला बळ देतोय. विशेषतः कोकण आणि पश्चिम घाट परिसरात जोरदार पावसाचं कारण ठरतोय. बंगालच्या उपसागरातून येणारे आर्द्रतायुक्त वारे आणि स्थानिक संवहनी ढग मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातही पावसाचा जोर वाढवत आहेत. मराठवाड्यात मान्सून हळूहळू सक्रिय होतोय, पण विदर्भात त्याचा जोर काहीसा कमी आहे. वाऱ्यांचा वेग ताशी 20 ते 30 किलोमीटर आहे आणि 70 ते 90% आर्द्रता पावसाला आणखी साथ देत आहे. आज महाराष्ट्रात पावसाचा जोर वेगवेगळ्या भागांत वेगळा असेल. चला पाहूया जिल्हानिहाय पावसाची स्थिती कशी असेल. कोकण, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस अपेक्षित आहे. रायगड आणि रत्नागिरीत काही ठिकाणी पाणी साचण्याचा धोका आहे. मुंबईतही काही भागांत जोरदार पाऊस पडू शकतो, विशेषतः संध्याकाळी. मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीत घाटमाथ्यावर जोरदार पाऊस पडेल, तर इतर भागांत मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. नाशिक आणि नगरमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडेल. मराठवाडा, औरंगाबाद, जालना, बीड आणि लातूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, पण जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. विदर्भ, नागपूर, अमरावती, चंद्रपूर आणि गोंदियात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह सरी बरसू शकतात. खानदेश, जळगाव, धुळे आणि नंदुरबारमध्ये हलका पाऊस पडेल, पण काही ठिकाणी मध्यम सरीही बरसू शकतात. हवामानात अचानक बदल घडू शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.